या मागणी ज्या आहे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं आणिنمية महाराष्ट्रामध्ये संंगल होईल अशी असारिकी परिस्थिती त्या परिस्थितीला निवळण्यासाठी वंचित योजना गाडी आहे आरक्षण बचाव यात्रा बावीस जिल्ह्यातून त्या ठिकाणी काढली आणि त्या बावीस जिल्ह्यांमध्ये ज्या ओबीसी समाजाच्या संघटना होत्या ज्या ओबीसी समाजाच्या संघटना होत्या शे जिल्ह्या जिल्हाभर त्यांना सर एकत्र करण्यात आल्या आणि त्यांच्या वतीने या पूर्ण बावीस जिल्ह्यांमध्ये शांतता कशी राहील ही त्या ठिकाणी पाहण्यात आली ओबीसी संघटनांच्या बैठका झाल्या वंचित बहुजन आघाडी त्यांना बरोबर घेत जिल्हा निवडणूक समन्वय समिती त्या त्या जिल्ह्याची स्थापन करण्यात आली आणि तो एक फ्रंट त्या ठिकाणी उभा करण्यात आला अशी असणारी परिस्थिती आहे आताच्या असणाऱ्या सुद्धा परिस्थितीमध्ये आदिवासी समूह जो आहे -वे तो वेगवेगळ्या संघटनेच्या मार्फत आपल्या अधिकारांसाठी त्या ठिकाणी लढतोय अनेक संघटनांची आम्ही असं त्या ठिकाणी बोलत होतो आणि आज या सर्व संघटनांची बैठक त्या ठिकाणी बोलवण्यात आली त्याच्यामध्ये प्रामुख्याने मी असं म्हणेन की बोंडवर्णा जनतंत्र पार्टी त्याच्यावर असणार भारत आदिवासी पार्टी राजस्थानचं जे युनिट आहे त्यांचं त्याच्याबरोबर निरंजन मेश्राम आहेत त्यांचा असणारा गोगाणा संघर्ष समितीचा असणारा एक भाग म्हणून त्यांचा आहे आणि इतर सगळ्या संघटना ज्या आहेत या सगळ्यांच्या असणाऱ्या बैठका झाल्या आणि कुठलाही इशू न रेस करता आपण एकत्र आलं पाहिजे आणि आपला एकत्र लढा हा गेला पाहिजे आणि विधानसभेमध्ये आपला प्रतिनिधी गेला पाहिजे अशा स्वरूपाची असलेली चर्चा झाली आजच्या या चर्चेच्या निमित्ताने कुठेही किंतू परंतु राहू नये यासाठी ज्या संघटना सहभागी झालेल्या आहेत त्या पुन्हा आपापल्या युनिटशी बोलणार आहेत आणि आठ दिवसानंतर पुन्हा याच संघटना सगळ्या एकत्र येणार आहेत आणि एकत्र येऊन एकत्र येऊन आपला अजेंडा त्या असणार तयार करणार आहे तशी असणारी परिस्थिती आहे हा जो लढा आहे हा लढा आदिवासी संघटनेच्या वतीने जरी असला तरी तो, तो एक नॅशनलिस्टिक लढा आहे हा आपण असा लक्षात घेतला दुर्दैवाने संपत्ती विकण्याचं काम हा इथला सवर्ण करतोय आणि देशाची संपत्ती देशाकडेच राहावी आणि त्याची मालकी देशाकडेच राहिली पाहिजे यासाठी आदिवासी पूर्णपणे त्या ठिकाणी लढतोय अशी असणारी परिस्थिती आहे या लढ्याच्या माध्यमातून मी नेहमी म्हणत असतो की जसं क्रूड ऑइल आहे मॅक्सिमम क्रूड ऑइल हे मुस्लिम राष्ट्रांकडे आहे आणि त्या क्रूड ऑइलचा वापर जो आहे ते कॅथलिक राष्ट्र जे आहे ते वापरतात अशी असणारी परिस्थिती आहे भारतामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय की देशाच नव्वद टक्के खनिज हे आदिवासी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये आहे आणि त्याचा उपयोग करणारा जो माणूस आहे तो नॉन आदिवासी भागामध्ये राहतो अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून कॉर्पोरेट जगाशी आमचा लढा होणार याची आम्हाला जाणीव आहे उद्याच्या असणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा असणार शहरी नक्षलवाद अशा स्वरूपाचं कायदा आला उद्याच्या असणाऱ्या ग्रामीण भागामधला सुद्धा नक्षलवादाचा कायदा काढण्याची शक्यता आहे तीव्रता किती व याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे पण आजचं जे रेझोल्युशन झालेलं आहे ते कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण एकत्र लढायचं आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून आणायचा जे गुलाम जातात त्यांना आपण असं थांबवायचं आणि आदिवासींचं संरक्षण करायचं त्या विभागाचं असणार संरक्षण करायचं खनिज जे आहे त्याचं असणार संरक्षण करायचं आणि देशाची ही जी जलसंपत्ती आहे की जिचं त्याला थांबवायचा असा असणार बैठकीमधला असणारा एक निर्णय त्या ठिकाणी असणार झालेला आहे तो निर्णय आपल्या मार्फत आम्ही असणार जनतेला त्या ठिकाणी पोचवतो जनता त्या